दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती, उजनी भीमा खोरे नीरा खोरे याची माहिती आपण घेत आहोत. उजनी धरणातून सध्या भीमा नदीच्या पात्रामध्ये पस्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती जवळपास चौतीस हजार दोनशे तेहतीस क्युसेक इतकी आहे आणि पुणे बंड गार्डनचा विसर्गही वाढत चाललेला आहे. तो सकाळी तेवीस हजार सहाशे तेरा क्युसेक इतका झालेला आहे. अनेक धरणांमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. घोड प्रकल्पातून पस्तीसशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर कळमोडीमधनं आठशे चाळीस, चासकमान धरणामधून सात हजार सातशे ऐंशी क्युसेकचा विसर्ग आहे. कळमोडीमधून दोन हजार आठशे एकोणीस क्युसेकचा विसर्ग आहे. वडिवळे प्रकल्पातून चार हजार दोनशे तेवीस क्युसेक, आंध्रामधून एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्युसेक, पवनामधून तीन हजार तर मुळशीमधून नऊ हजार चारशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. खडकवासला प्रकल्पातून एक हजार सातशे दहा क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान पुणे बंड गार्डनचा विसर्ग ह्या पवना, मुळशी या धरणातून जे पाणी सोडलंय यामुळं पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढत चाललेला आहे. चासकमान हे भीमा नदीवरचं धरण आहे, त्याच्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती वाढत चाललेली आहे आणि धरण हे शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के भरलं आहे आणि आता धरणामध्ये पाणी साठवण करण्याकरता जास्त क्षमता नाही आहे, त्याकरता म्हणून धरणातून आता पस्तीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग छत्तीस हजार सहाशे क्युसेक इतका आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वीर धरणामधून सुद्धा तेरा हजार पाचशे सत्तावीस क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. यामुळं येत्या चोवीस तासामध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार आहे. आज सकाळी भीमा नदी नीरा नृसिंहपूर येथे अठ्ठावीस हजार आठशे चाळीस क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपूरमध्ये विसर्ग अकरा हजार एकशे पंचावन्न क्युसेकचा होता. आता कालपासून पाणी सोडणं वाढवण्यात आलं वीर आणि उजनीमधनं, त्यामुळं आता भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार आहे. नदीवरचे सगळे बंधारे हे पाण्याखाली जाणार हे आता निश्चित झाले. त्यामुळे भीमा आणि नीरा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उजनी धरण शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के भरलेलं आहे. धरणामध्ये येणारी आवक चौतीस हजार दोनशे तीस क्युसेक आहे, ती वाढत चाललेली आहे. धरणातून सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेक, दहिगावकरता ऐंशी, भीमा सीनाजोड कालव्यात चारशे आणि मुख्य कालव्यात अकराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातलं एकूण पाणी साठा एकशे पंधरा पॉईंट तेवीस टी एम सीचा, यातलं उपयुक्त पाणी हे एक्कावन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतकं आहे. आज उजनीवर तीन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे चौदा मिलीमीटर पाऊस उजनी धरणावर नोंदला गेलेला आहे.
तर निरा खोऱ्यामध्ये सुद्धा आज चांगला पाऊस झाला आहे. भाटघर धरणावर पंधरा मिलीमीटर, निरा देवघरवर एक्कावन्न, वीरवर पावसाचा पत्ता नाही आहे, मात्र गुंजवणीवर बत्तीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. वीर धरण पंच्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के भरले, त्यामुळे धरणातनं तेरा हजार पाचशे क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. हे पाणी नृसिंहपुरीतून भीमा नदीत मिसळणार आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सुरूच आहे. आजही अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. वडिवळी प्रकल्पावर सत्याऐंशी, आंध्रावर सव्वीस, पवनावर साठ, कासारसाईवर दहा, मुळशीवर अडुसष्ट, टेमघरवर चौऱ्याहत्तर, वरसगाववर छप्पन्न, पानशेतवर चोपन्न, खडकवासला धरणावर सतरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर कळमोडीवर अठ्ठेचाळीस, चिलेवाडीवर अठरा, चासकमानवर अकरा, तसेच पिंपळगाव जोगे तेरा, माणिकडोहवर बारा, वडज धरणावर दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. डिंबेवर अठरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. भीमा खोऱ्यातील विसापूर, कळमोडी, याचबरोबर आंध्रा, नाझरे हे प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत. अन्य प्रकल्प हे आता वेगानं भरू लागलेले आहेत.